कामगार मित्रांनो, नागपूर जिल्ह्याचा जो काय एसेन्शियल आणि सेफ्टी किट किंवा जे काही हाऊसहोल्ड आयटम किट आहे, ह्यासाठी जी अपॉइंटमेंट प्रिंट करायची आहे, बुक करायची आहे, त्याचा कोटा आहे तो फुल झालेला आहे. आणि असं असून देखील या ठिकाणी नागपूरमधला एक लेडी कामगार आहे, त्या लेडी कामगारांनी आपणाला कॉन्टॅक्ट केलं आणि कॉन्टॅक्टमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की 28 तारखेची जी काय अपॉइंटमेंट आहे ती अपॉइंटमेंट त्यांनी 8 ते 10 लेडीजचं घेतलं, पण 3-4 लेडीजचं 28 तारखेला अपॉइंटमेंट घेता आलेली नाही आहे. पण राहिलेल्या लेडीजची 28 तारीख का घेता आली नाही त्यांना, तर त्या दिवशीचा जो कोटा आहे तो 28 तारखेचा फुल झाला, त्याच्यामुळे त्यांना घेता आली नाही आहे. पण त्यांनी स्वतः आपल्यासोबत एक अशी ट्रिक शेअर केली आहे, ज्या ट्रिकचा यूज करून त्यांनी 29 तारीख तर निवडली, 29 तारखेची अपॉइंटमेंट घेतली, किती जे काय 7-8 होते त्यांची 28 तारीख निवडली, सेफ्टी इसेन आणि जे काय हाऊसहोल्ड आहे तिन्हीची 28 तारीख निवडली, पण 3-4 लेडीजची त्यांनी 29 तारीख निवडली, तरीसुद्धा त्यांना 28 तारखेला जी काय अपॉइंटमेंट आहे ती बुक झालेली आहे. आणि तिन्ही सेफ्टी किट, इसेन्शियल आणि हाऊसहोल्ड तिन्ही 28 तारखेलाच त्या लेडीजला घेता येणार आहे. भले त्यांनी 29 तारीख निवडली असली तरीसुद्धा त्या दिवशी घेता येणार आहे. आता ही चौथी ट्रिक आहे. ऑलरेडी मी 3 ट्रिक आहे ते प्रीमियम मेंबर्सवाल्यांना सेंड केलेलं आहे, शेअर केलेलं आहे. ही चौथी ट्रिक आहे ती अनलॉक झालेली आहे. तुम्ही इथं पाहू शकता सेफ्टी किट, इसेन्शियल किट आहे, ही तारीख त्यांनी निवडलेली आहे. तुम्ही पाहिलं अपॉइंटमेंट बुक आहे, फुल आहे स्लॉट, तरीसुद्धा त्यांना या ठिकाणी अपॉइंटमेंट घेता आली आहे. त्यांनी जी ट्रिक यूज केली आहे त्या ट्रिकचा वापर करूनच. आता इथं फक्त मी त्यांचा जी काय अपॉइंटमेंट बुक आहे त्याची प्रिंट फक्त दाखवली, पण या ठिकाणी चौथी ट्रिक कोणती आहे त्या ट्रिकचा यूज करून स्लॉट फुल असला तरीसुद्धा त्यांना एकाच दिवशी सेफ्टी किट, इसेन्शियल किट आणि हाऊसहोल्ड किट, आयटम किट आहे ते घेता येणार आहे. आता कसं काढायचं, काय प्रूफ आहे ते तुम्ही डायरेक्टली याच्यामध्ये पाहू शकणार आहात.